सागवानाची अवैध वृक्षतोड व साठा एकाविरुद्ध कारवाई. भोकरदन तालुक्यातील पिंपळगाव रेणुकाई येथे सागवन वृक्षाची अवैध तोड करून साठवणाऱ्यावर वन विभागाच्या वतीने कारवाई करण्यात आली. वन विभागाच्या वतीने अवैध साग गोल माल पस्तीस नग जप्त करून एका जणावर गुन्हा दाखल करण्यात आलाय. भोकरदन नियक्षेत्र गस्तीवर असताना शुक्रवारी दिनांक अठ्ठावीस रोजी मिळालेल्या गोपनीय माहितीवरून भोकरदन तालुक्यातील पिंपळगाव रेणुकाई या ठिकाणी सागवान अवैध वृक्षतोड करून साठवणूक करून ठेवल्याबद्दल गुप्त माहिती मिळाली. वन विभागाच्या पथकाने चौकशी करून तपास केला असता अवैध साग गोलमाल पस्तीस नग दिसून आले. दरम्यान गणेश रामकृष्ण दळवी वय बेचाळीस राहणार पिंपळगाव रेणुकाई तालुका भोकरदन जिल्हा जालना यांच्या विरुद्ध भारतीय वन अधिनियम एकोणीसशे सत्तावीस तसेच महाराष्ट्र वन नियमावली दोन हजार चौदा, महाराष्ट्र वृक्षतोड अधिनियम एकोणीसशे चौसष्ट नुसार वन गुन्हा नोंद करण्यात आला. पुढील तपास चालू आहे. ही कारवाई छत्रपती संभाजीनगरचे वनसंरक्षक श्री प्रमोद चंद्र लाकरा व माननीय उपवनसंरक्षक सुवर्णा माने यांच्या मार्गदर्शनाखाली जालन्याचे एस एन मुंडे व वनपरिक्षेत्र अधिकारी जालना उत्तर के डी नागरगोजे यांच्या नेतृत्वाखाली वन परिमंडळ अधिकारी भोकरदन वाय एम डोंबडे यांच्या नियंत्रणात वनरक्षक भोकरदन ज्ञानेश्वर पवार, एस पी कोल्हे, वनरक्षक बावणे पांगरी श्री गणेश नागरगोजे, वनरक्षक जाफराबाद जयाजी शिनगारे यांनी संयुक्तरित्या संपूर्ण कारवाई केली आहे. Ab Tak News महाराष्ट्रासाठी मुस्तफा पठाण, जालना.